Jai Maharashtra public and welcome to my new vlog. तर सकाळी आम्ही मस्त रनिंग बिनिंग करून आलो आणि जाम भूक लागली होती, म्हणून सगळी आता आहे दोन तीन, अजून एक एक जण बाकी यायचा. आणि मस्त बोललो सकाळ सकाळी नाश्ता करायला जाऊ.
सनीतर्फे, सनीतर्फे नाश्ता आहे आम्हाला.
सनीतर्फे काही नाही, TTMM आहे सगळं, आपलं आपलं खायचं, किती खायचं आपण आपलंच खावा, बाकी काही टेन्शन नाही.
कधीतरी दे यार, कधीतरी दे सनी आम्हाला तू.
जेव्हा आपलं चॅनल मॉनिटाईज होईल तेव्हा आपण कुठेतरी जाऊ. आता सगळ्यांच्या मस्त आले, अजून माझी आलेला नाही आहे प्लेस.
10-15 रुपये ठेवला असेल ना यांनी?
हे बघा
नाही रे, 25 रुपये.
मस्त आता आपला नाश्ता बिस्टा आता आलाय ना, करू आता. गाईस आता सध्या चाललोय आम्ही मॉलला, बट आता दिवाळी आहे, थोडीशी शॉपिंग करणार, पण आता जरा कपडे आम्ही एक्सचेंजसाठी चाललोय. आता मॉलमध्ये, एका मॉलमध्ये चांगली ऑफर लागली, एक्सचेंज ऑफर, जुने कपडे द्या नवीन कपडे घ्या. आता तिकडे चाललोय, बघू काय कसे आहे मॉलमध्ये होता का नाही तर ते बघू आपण. तर आलोय आम्ही, बघू आता कपडे घेतात का नाही. कपडे तर सध्या आहे चांगले, बघू आता चॉईस कुठले होते. जीन्स पण आहे चांगले, थोडी बिडी साईजच अवेलेबल आहे आमच्या, बेकार सिच्युएशन आहे. फायनली आम्ही घेऊन घेऊन शेवटी एकच ड्रेस घेतलेला आहे एवढी शॉपिंग केल्यानंतर. पण इकडे साईज बीज खूप मोठा लोचा आहे आणि एक्सचेंजची ऑफर आता ती दिवाळीनंतर सुरू होणार आहे. जाम कठीणाचा सामना केला आज आम्ही. तुमच्यासाठी आता ही दिलेली टीप नवीन. मध्येच थांबलो आणि मस्त आता एक लेमन टी पितो, कारण की आम्हाला सकाळी तर प्यायला भेटली नाही, आता ती बनते. रेडी. भावाचा बड्डे आता केक घ्यायला आलेला आहे. मस्त कुठला कुठला आहे बघू आता चांगला.
हा
असं केक तर सिलेक्ट केलाय. अभि ना टाका, अभि मुझ में कभी. काय बोलतो अविनाश?
केक घेतो आता.
केक घ्यायला आले मस्त.
20% off.
काय बोलतो?
20% off cake घ्यायला आलो.
केक जंक्शनमध्ये आम्ही बड्डेला अक्षरशः ग्राउंडवर आलोय, कारण की तो धावता धावता आता ग्राउंडला पोचलाय. आता आम्ही त्याला तिकडे बघू आता तो भेटतोय का नाही, कारण की खूप आता तो स्ट्रगल करतोय लाईफमध्ये.
आता तो दिसतोय का नाही बघू आता. इथंच कुठेतरी तो ग्राउंडमध्ये सापडेल तो आपल्याला KDMC मध्ये. इकडे ब्रो.
हे काय त्याला त्याला काय
हा भेटला भेटला, दिसला. इकडेच कुठेतरी असेल तो.
कुठे अंधारात कापायचं आहे का?
अंधरा तेरा. आम्ही ग्राउंडमध्ये बर्थडे बॉयला शोधत होतो, तर बर्थडे बॉय आम्हाला इकडे भेटलाय. काय रे, कुठे होता?
हा सर.
माहिती तुझं लाईफ स्ट्रगल चालू आहे सध्या.
वर्कआउट करत. <laughs> काय नाही, आपल्या भावाचा बर्थडे, आपल्या गुरुसारख्या भावाचा बर्थडे, आपल्याला मोटिवेट करणारा, सपोर्ट करणारा, त्याला विश करा
शिवडी काय बोलतो मग?
ते लावू का गाडीवर?
सर्वांनी कमेंट बॉक्समध्ये आणि सांगा त्याचा बर्थडे.
तिथे येणंच देऊ का?
आणि आता सर्वजण बर्थडे करणार आहे त्याचा, आम्ही
केक कापून त्याला
विश करूया आपण.
विश करू. किती स्ट्रगल आहे, काय बोलायचं.
अरे तुम्ही
याच्यात तू फोटो नको काढू, तुझं चांगलं नाही आहे आपल्याकडे मोबाईल.
चला ते मला
अविनाश काय म्हणणे तुझं, आज अभिचा बर्थडे आहे म्हणून?
अभिचा बर्थडे पण सुका आहे आता काय.
सुका सुका बर्थडे, दिवाळी पण आहे.
हा, मजा नाही.
सुका पाटील.
फटाके आणले पाहिजे होते रे तुझे सुती बॉम्बचं पॅकेट वगैरे.
हा फटाक आहे ना, दिवाळीमध्ये बर्थडे आलाय भावाचा.
तो दिवाळीत बर्थडे असतो ना,
80 रुपये द्यायला पाहिजे.
दिवाळी दिवाळी गाजवली, नाही तर नवरात्रीमध्ये असतो, यंदा दिवाळी ते
जोरात पाहिजे होते फटाके वटाके फोडून. हे फोडा ना.
काय काडी पेटी लाव.
हे फोडायचा त्याला काही फोडूनच टाकायचं, डायरेक्ट ब्लास्ट करायचा मग डायरेक्ट.
लायटर आणलं घेऊन.
तुझा बर्थडे लक्षात राहील काय? चल चल, टाइम नाही भाऊ आता आमच्याकडे, मीटिंग आज दुसरीकडे केक कापा काय काय. चले. Happy birthday to you, happy birthday to you, happy birthday Abhi Patil, happy birthday to you.
happy.
बार बार दिन मत आए, रोज पार्टी करेंगे हम लोग. तर गाईस आपले आता इथं बर्थडे बॉय सगळे तिथं मेहनत करतात आहे, तर त्यांचा जरा मी गोळा फेक घेतलाय. आता किती लांब जातो माझा तो बघा तुम्ही आता.
तर आता आपल्या इकडे सनी गोवा टाकणार आहे. बघा तो गोवा किती लांब फेकतोय. हे बाजूला रे, सनी सर गोवा टाकतात आता.
बाजू रे,
एक नंबर रे, 8 मार्क, 8 मार्क भेटलेले आहे.
8 मार्क भेटले.
का वाटतं तुम्हाला 8 मार्क?
8 गाईस मला आता 8 मार्क भेटलेले आहे. उद्या माझी आता उद्या जॉईनिंग आहे.
अरे भाई, तुम लोग का नाम लिस्ट में नहीं है.
म्हणतात ते गाईस यांना केक भेटला नाही म्हणून. तर गाईस दिवसभरापासून मस्त फिरतोय, कारण की सकाळी लवकर उठलो तो, अजूनही आराम केला नाही. बट तिथे मॉलमध्ये गेलो, बड्डे सेलिब्रेशन झाल्या, सगळ्या गोष्टी झाल्या. आणि भावाचा बड्डे होता, संपला बड्डे आता 12 वाजून गेलेले, कारण की आज खूप उशीर झाला आपल्याला आज झोपायला पण.
संपला.
I hope तुम्हाला आजचा ब्लॉग आवडला असेल. तर आवडला असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करायला विसरू नका आणि भेटू आपण पुढच्या ब्लॉगमध्ये.